सिन्नर शहरातील नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 9 मधील हॉटेल शाहूच्या समोरील असलेला समर्थनगर भागास दुय्यम अशी वागणूक नगरपालिका प्रशासनाकडून मिळत आहे. या भागाला सध्या पिण्याच्या पाण्याची सोय नसून समर्थनगर भागात जाण्यासाठी साधा कच्चा रस्ताही नाही. त्यामुळे परिसरातील रहिवाशांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. गेल्या 2-3 दिवसाच्या तुरळक पावसाने तर समस्येत आणखीन भर टाकली आहे. नगरपालिका प्रशासनाच्या वतीने हद्दीतील वस्तीला विविध कर आकारण्यात येते. त्या बदल्यात प्रशासनाने मूलभूत सुविधा पुरवणे अपेक्षित असते. मात्र शहरातील समर्थनगर भागाकडे लक्ष दिल्यानंतर हा भाग जणू पालिका प्रशासनाने वंचित ठेवला अथवा वाळीत टाकला असेल असेच काहीसे चित्र सध्या दिसत आहे. ना पिण्याच्या पाण्याची सोय, ना चालण्यासाठी रस्त्याची, गटारी एकीकडे तर श्वासखड्डे दुसरीकडे अशी अवस्था येथील नगराची आहे. नगरपालिकेची स्वच्छता करणारी गाडी नागरिकांनी क्वचितच पाहिली असावी. येथील नागरिक पिण्याच्या पाण्याची सोय खाजगी टँकरने अथवा विकत मिळत असलेल्या पाण्याच्या जारने करतात. तुरळक अशा पावसात गटारीचे व पावसाचे पाणी एकत्र होऊन परिसरात वाहत असल्याने चिखलाचे साम्राज्य वाढले आहे. चालताना वृद्ध व शाळकरी मुले खाली पडत आहे, त्यांना दुखापत देखील झाली आहे.
आम्हाला रस्त्यावर चालता येत नाही. आम्ही दोन वेळेस इथं पडलो होतो
रोज शाळेत जावं लागतं.
आणि आम्हाला रोज शाळेत जावं लागतं.
हे आमच्या इथं गटार आहे, याच्यात पूर्ण पाणी गटारीचं आतमध्ये येते आणि गटार काढायला पण आले ना तर गटार इथपर्यंतच काढते, त्याच्यानंतर पुढे काढत नाहीये. पाणी पण पूर्ण मध्ये जाते घरामध्ये आणि आळ्या पण आहेत त्याच्या आणि वास पण येते, गटार पण काढत नाही.
पडलं पण बोल व्यवस्थित आलं. काय प्रॉब्लेम सांग.
गटारीचं बांधकाम न केल्यामुळे मच्छर वगैरे होतात, गवत होतं आणि किडे जंतू याच्यामुळे खूप रोगराई होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ते बांधकाम करायला पाहिजे गटरीचं.
बांधकाम म्हणजे बंद गटारी झाल्या पाहिजे.
हां, गटारी बांधकाम झालं पाहिजे.
बंद गटारी झाल्याच पाहिजे.
हां.
समर्थनगर एरियामध्ये राहतो 20 वर्षापासून. इथं गटारी रस्ते अजिबात नाही.
आणि ज्या गटारी केल्या त्या अर्धवट केल्या, त्याचा घाणीपासून आम्हाला भरपूर त्रास होतो. डास आणि मच्छरपासून आम्हाला इथं प्रत्येक भोगावा लागतो, दवाखान्याचं बिल भरावं लागतं. तर नगरपालिकेची आम्हाला काही एक सुविधा नाही. आणि घरपट्टी आणि नळपट्टी आम्ही काही म्हणजे कधी एक वेळ जरी मागे राहिली लगेच आमच्या दारापुढे वसुलीसाठी हजर राहतात. तर आम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर कशा कशा पद्धतीने द्यायला पाहिजे? आम्हाला परिपूर्ण सुविधा पाहिजे.
बहुत ही बेकार परिस्थिति है इधर, आने जाने का भी मतलब आदमी आते आते गिरते रहते हैं। ये पूरी तरह से एकदम मतलब बेकार हो चुका है, कोई ध्यान देने वाला है नहीं। न तो गटारी है, न तो पानी निकासी का व्यवस्था है, कुछ भी व्यवस्था है नहीं। और एकदम पूरी तरह से परेशान है यहाँ के लोग, कोई देखने आता नहीं है। पट्टी सब लेके जाते हैं लेकिन कुछ करने वाले हैं नहीं।
रस्ता, गटार, वो सब सुविधा हमको चाहिए.
चाहिए ही हो तो सबको चाहिए बराबर।
मध्यंतरी नगरपालिका प्रशासनाने या भागात श्वासखड्ड्याचे काम केले आहे. मात्र त्यात गटार एका बाजूला व श्वासखड्डे विरुद्ध बाजूला तयार केले आहे. त्याचा नागरिकांना काडी मात्र उपयोग होत नसून ही तर जखम पायाला व मलम हाताला अशी स्थिती झाली आहे. याबाबत परिसरातील महिलांनी समस्येचा पाढा SCN समोर वाचलाय. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी शेख भाभी बोलते. मी समर्थनगर रहते. मला रस्ताचे चांगले नाही आहे, गटर भी नहीं है, पानी नहीं येते हफ्ता हफ्ता दिवस, तो मैं काय करू? हम लोग नगर पालिका को लाइट बिल भी भरते, नल पट्टी घर पट्टी भी भरते, पर इतना अड़चन है, फिर काय करू?
काय होत वहिनी, काय बोला ना, काय बोलते
कोई नगर सेवक येते नहीं बघायला.
पाटील साहेबांचा पाठ.
आम्हाला रस्ता पाहिजे वेळेवर. पोरं शाळेत जाताना पडता, परत नाही का ना काही समस्या आहे, गटर नाही आहे, पाणी नाही येत वेळेवर, परत लाईट जाते पाणी आल्यावर, आम्हाला पाणी विकत घ्यायला लागते. सर परत फवारणीवाले नाही येते, कचरा गाडी येते तर नाही का ना कचरा
कचरा
कचरा गाडी येते, परंतु 8 दिवसातून एकदा येते, तिचा पण टायमिंग नाही.
8 दिवसातून एकदा येते.
आणि कोकाटे साहेबांच्या राज्यामध्ये आम्हाला तिसऱ्या दिवशी पाणी येत होतं. आता या राज्यामध्ये तर आम्हाला 8 आणि 9 दिवसांनी पाणी येतं नगरपालिकेचं.
आणि पावसाळ्यात एवढे चिखल वगैरे होतो, खड्डे होतात, इतका म्हणजे जायला यायला त्रास होतो, गाडी स्लिप होते वगैरे, खड्डे बिड्डे होतो.
धरणं भरलेलं असून सुद्धा पाणी येत नाही.
पाणी कमीत कमी मुरूम आणून तरी सध्यापुरती तरी काही केलं पाहिजे. असं काहीच होत नाही. बरं तो तिथं श्वास खड्डा खांदून ठेवलेला आहे, त्याचं अजून वर्ष झालं, अजून त्याचं काही काम झालेलं नाही आहे इथं. म्हणजे खूप समस्या आहे इथं नाही का, काहीच नाही, स्वच्छता नाही, काही नाही.
अध्यक्षांनी सांगितलं होतं आम्ही 6 महिन्यात गटारी करतो.
त्याच्यामुळे डासा वगैरे खूप आहे, त्याच्यामुळं पण आजारी आजारी पडतात, लहान मुलं जास्त येतं.
फवारणीवाले पण नाही येते.
सकाळी जायला वगैरे त्रास होतो सगळ्यांना. म्हणजे काहीच नाही, पाणी आलं तरी लगेच लाईट जाते, पाणी पण विकत घ्यावं लागतं, 500 रुपये टँकर देऊन पाणी विकत घ्यावं लागतं. 8-8 दिवस, 9-9 दिवस पाणी येत नाही, पाणी आलं तरी लाईट वगैरे जाते.
मी सांगितलं माझ्या पद्धती आता मी सहकार्य केलं.
अशा समस्या आहे. नगरपालिकेचं इथं काहीच लक्ष नाही, नगरपालिकेचं इथं काहीच लक्ष नाही. कृपा करून त्यांनी इथं लक्ष द्यावं बाकी नगरपालिकेने, अशी विनंती आहे.